नंबर एकचा आरोपी त्यांच्या जवळचा होता म्हणूनच आम्ही राजीनामा घेतला असं जर फडणवीस साहेब म्हणते तर पुरावा मिळाला. फडणवीस साहेबांना त्यांच्याच प्रश्नात त्यांच्याच उत्तरात त्यांनाच उत्तर मिळालेलं आहे की ते म्हणतात त्यांच्या जवळचा होता एक नंबरच्या आरोपीच्या म्हणून त्यांचा राजीनामा घेतला. याचा अर्थ असा होतो एक नंबरचा आरोपी ह्यो धनंजय मुंडेचा कार्यालयाचा सगळा कारभार तो स्वतः बघत होता. क्रमांक एक, चौकशी करा, हो कार्यालयाचं काम एक नंबरचा आरोपी धनंजय मुंडेच्या बघत होता का नाही. दुसरं, प्रत्येक व्यवसायात तो पार्टनर आहे का नाही, तर याचं उत्तर आहे. मग आणखी सहा आरोपी होण्यासाठी काय पुरावा पाहिजे. तिसरं असं की आरोपींनी ज्यावेळेस खून केला आणि खंडणी मागितली त्या दोन तीन दिवसाच्या काळात आरोपींनी धनंजय मुंडेला फोन केलेले, हे सुद्धा पुरावा आहे. पळून जायला गेलेला आरोपीने सुद्धा त्याला, जो पळून गेलेला आरोपी फरार होता त्यांनी सुद्धा त्याला कॉल केलेले आहेत. ही आवाला कंपनी कोणची आहे त्यांची आणि यांची, हे खरं आहे की त्यांच्या त्या सरकारी बंगल्यावर धनंजय मुंड्याच्या बैठक झाली होती, हे खरं आहे, हे खोटं नाही. आणि सहावं महत्वाचं, एस आय टी जवळ पुरावे आहेत, सी I D जवळ पण पुरावे आहेत की धनंजय मुंडेचा या खुनामध्ये खंडणीत रोल आहे म्हणून. फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्टपणानं प्रामाणिकपणानं सांगायला पाहिजे की एस I टीकडे आणि सी I डीकडे त्याचे पुरावे आहेत तर त्याला तीनशे दोन मध्ये सह आरोपी करा. हे फडणवीस साहेबाचं म्हणणं काम आहे. फडणवीस साहेब खोटं बोलतायत, एस I टीकडे सी I डीकडे पुरावे नाही आहेत म्हणून पुरावे आहेत, त्यांना सापडलेले सुद्धा आहेत, पण फडणवीस साहेब जोपर्यंत खरं म्हणत नाहीत तोपर्यंत त्याला सह आरोपी केलं जाणार नाही. हे सत्य. तुम्ही त्याची चौकशी करा, प्रॉपर्टीत करा. एक नंबरचा आरोपी आणि धनंजय मुंडे दोघात प्रॉपर्टी आहे. सह आरोपी शंभर टक्के धनंजय मुंडे, कारण आतापर्यंत सगळ्या गोष्टी त्याला बघावं लागत नव्हत्या. सगळे छक्के पंजे राजकीय डाव तो एक नंबरचा आरोपी खेळायचा खेळायचा आणि याला वाट मोकळी करून द्यायचा. काही खून करायचा पण धनंजय मुंडेला वाट मोकळी करायची, लागन तितका पैसा वरबडायचा कोणाकडून बी, पण धनंजय मुंडेला मोकळं रान खेळायला पडू द्यायचं. ही त्या एक नंबरच्या आरोपीनं धनंजय मुंडेसाठी केलेले काम आहे. मग याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, सगळे याच्यात तो सापडलेला आहे. एस I टीकडे सी I डीकडे पुरावे. फक्त फडणवीस साहेबांनी प्रामाणिकपणानं म्हणायला पाहिजे एस I T आणि सी I डीला की त्याला तीनशे दोनचा आरोपी करा. फडणवीस साहेब खोटं बोलतायत, तो शंभर टक्के तीनशे दोन मध्ये आहे म्हणजे आहे. पण इथं फडणवीस साहेब खोटं बोलतात, कारण फडणवीस साहेबांकडेच पुरावा आहे. नंबर एकचा त्यांच्या तोंडातून शब्द गेला आणि तुम्हीच सांगितलं आता की त्यांनी सांगितलं धनंजय फडणवीस साहेबांनी सांगितलं की धनंजय मुंडेचा आम्ही राजीनामा यासाठी घेतलाय की तो एक नंबरच्या आरोपीचा जवळचा आहे म्हणून. म्हणजे पुरावा इथंच सापडला तुम्हालाच, ते जवळचा आहे.
तर खंडणी मागताना, खून करताना याला सगळ्या माहिती होत्या. इथून पाठीमागच्या सुद्धा खूप वंजारी बांधवाच्या सुद्धा खून केले, तेही त्याला माहित होते. कोणाचे प्लॉट बळकायचे, दादागिरी कशी करायची, काय करायची, याने मोकळीक दिली त्याला सोडायला. आणि कस कोणाचा पण तो काटा काढायचा एक नंबरचा आरोपी आणि धनंजय मुंडेला मोकळा रस्ता करून द्यायचा. त्यामुळं तुम्ही आणखीन एकदा चौकशी करा फडणवीस साहेब, जाऊ द्या, आणखीन एकदा चौकशी करा. पहिली चौकशी त्याची अशी करा धनंजय मुंडेची की एक नंबरचा आरोपी त्याच्या जवळचा हाय का. दुसरी चौकशी करा, धनंजय मुंडेचं कार्यालयाचं कामकाज सगळं एक नंबरचा आरोपी बघत होता का. त्याची तिसरी चौकशी करा, व्यवसायात उद्योगात धनंजय मुंडेला एक नंबरचा आरोपी पार्टनर आहे का नाही, करा चौकशी त्याची. चौथं की खंडणी मागितली आणि खून झाला त्यावेळेस आरोपींनी त्या धनंजय मुंडेला संपर्क केला का नाही केला, याचं उत्तर हे केलाय. हे सगळ्या गोष्टी सत्य आहेत, याच्यात काही खोटं नाही. ह्यो खून करत होता आणि तो ती वाट मोकळी करून द्यायचा, पैसे मागायचा, याला निवडणूक खरंच द्यायचा, याला त्या टायमाला गोड लागत होतं. पाचवी चौकशी करा त्याची प्रामाणिकपणाने फडणवीस साहेबांनी त्या आवादा कंपनीचं आणि यांची बैठक धनंजय मुंडेच्या सरकारी बंगल्यावर झाली का नाही झाली, त्यावेळीचे सीडीआर काढा, त्यावेळेचे सीसीटीव्ही फुटेज काढा. अहो हे सगळं सत्य आहे, नाकारू नका. एक गुंड फडणवीस साहेब, एक गुंड सांभाळू नका, तुमचं सरकार बदनाम होत आहे. एकासाठी गरीबाला तुम्हाला सगळं करायला जमतं, त्यांच्यावर खुने त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला जमतात, गोरगरीब मराठ्यांच्या आंदोलकावर गुन्हे दाखल करायला जमते. मग याला कशामुळे सोडताय? एक गेल्याने काय फरक पडणार आहे फडणवीस साहेबाला? एक आमदार गेल्याने काय फरक पडणार आहे? दुसरा तुमचाच येईन तिथं. याला गुंडाला सांभाळू नका, नसता क्रूर कामं करत आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला डागायला लागत राहील. फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, तुम्ही ऐका, तुम्ही जर त्याला याच्यातून सोडलं तर थोड्याच दिवसात तो आणखीन असले कांड त्याच्या राहिलेल्या टोळीकडून घडून आणि त्याला दम निघणार नाही, कारण त्याला पैशाशिवाय आणि पदाशिवाय करमत नाही. इतका लालची आहे तो धनंजय मुंडे. तो आणखीन एखादा कांड करीन, राहिलेली सगळी टोळी आत घालीन पुन्हा आणि तुम्हाला सुद्धा डॅमेज करून टाकील तो. त्याच्यामुळे त्याला आत्ताच तीनशे दोन मध्ये तो जातोय, तो आहे, त्याला जाऊ द्या, वाचू नका.